ATMला. तर ATMच्या CCTVच्या सॉरी सेन्सर लावून सवय झाली, कारण तर ATMमध्ये एकपेक्षा दोन दोन माणसं आली का ATMचा सेन्सर वाजतो ना. आम्ही आला ना का ATMचा सेन्सर पण वाजत नाही. सवय झाली त्यांना आमची का यो इथे येऊन पैसे काढेन ना, यो बाडवा इथं बसेन, अशी सवय झाली त्यांना सेन्सरला.
Tecnologia!
त्यामुळे आम्ही आला Sensor वाजतच नाही.
Tecnologia! Tecnologia!
रोलला आहे, रोलला असं रोलला कोण बाप यो रोलला चेक थांबा, रोलला चेक करा एकदम क्रेझी. हॉटेल गबरूवाडा यावंच लागतंय. नात करते काय सर आपली
मालकाच्या आईचं दाना क्वालिटी एक नंबर आहे.
एक नंबर क्वालिटी, एक नंबर क्वालिटी. नात करते काय? नात नाही करता, नात करते काय?
हॉटेल कपूरवाडा खोलायला लागेल तेव्हा
यावं लागते मालकाच्या आईचं दाना. ओ हो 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 हो.
आ गया ना भाई अपडेट.
करते काय यायच लागतं हॉटेल गबरूवाडा.
मीटिंग
रानातली गावरान स्पेशल यांना जेवण्यासाठी आणलेले आहेत.
काय पण टाकून
हे भाई आलेले आहेत झाटवाडीहून. त्यांना विचारू क्वालिटी आणि क्वांटिटी कशी.
तर मित्रांनो ही व्हिडिओ आम्हाला अशीच रील फीड करता करता आली, एवढी फनी बनवलं मित्रांनी व्हिडिओ. आला असं होतं पॉट आमच्या अख्ख्या ब्लॉगचा कॉन्टेंट तोच झाला एकदम. हॉटेल गबरूवाडा यावंच लागते. नात करते काय?
आईचा दाना सांगते क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे?
अरे
क्वालिटी नंबर एक द्यायला. तुला कशी वाटली भाई क्वालिटी आणि क्वांटिटी? मालकाच्या करता अपेक्षा आहे, पण क्वालिटी नाव ठेवायला जागा नाही.
ठीक आहे ना, टॅक्सी का
तुझ्या भोकात पाय, तुला कशी वाटली क्वालिटी क्वांटिटी? मालकाच्या भोकात पाय, पण क्वालिटी नंबर एकच आहे. तुझ्या आईचा दाना, खरं खरं सांग, क्वालिटी आणि क्वांटिटी कशी वाटली गावरान खाऊ?
पुण्यात तू सांग.
खतरनाक मित्रांनो व्हिडिओ बनवलेली एकदम कचकी कचाकच व्हिडिओ आहे नावा.
रोना गरीब आहे रे, त्याला सांगितलं.
अरे चड्डीवाला गए चड्डी उमर वाढ तो अख्खा.
Please stop me there, please decrease me there.
Decrease me there, decrease
थांब, गाडी आलं आहे थोडं पण मस्तीमध्ये जाऊया का तुझ्या खाली.
decrease me there guys. जाऊ
स्पीड जाम आहे रे यार.
आयला नाच करते काय गाईज. पाहिजे तो हॉटस्पॉट दिला जिओवाल्यांचा नादच पुरवला डायरेक्ट डायरेक्ट कचाकच स्पीड डायरेक्ट 80 MBची स्पीड डायरेक्ट याला.
मुकेश अंबानी लांडा बी खाला माझा. हॉटेल गबरूवाडा यायलाच लागतंय ना.
नाच करते का?
चायनीज खाल्ला असता नको, चायनीज दुसरा काहीतरी खाऊ. काय खायचं बोल ना तुला, बोल ना जाते व्हिडिओ चालतोय तो.
मग गर्दी नव्हती तिथं.
हॉटेल गबरूवाडा यावं लागते का रे माधुर्य? कसं वाटलं जेवण?
क्वालिटीने क्वांटिटी बघितली काय?
पुण्या सांग त्याला बनवायला. काय खाली जाता म्हणजे तू बघ येत असते पुण्या थांबायचा ना माऊ ममके येतो.
कुठे येतो
तो घरी आहे आदर्श.
गाईज? वाम करते असले घरी असताना आमच्या आल्याने गद्दार गद्दार
काय मग आदर्श
पण सँडविच
एओटीचा अपडेट आहे कुणाल.
माझा झाला कुणाचा हॉटस्पॉट ते जाऊन येतं ना तो परत ती ह्या घेऊन येतो तो परत पुणे आपण.
हे कुणील
एवढं मा नाव काय काय घेऊन येतो.
लिमिट नाही.
तर मित्रांनो, धुवाधूर पाऊस चालू झाला, डायरेक्ट फोन पण भिजवलाय आम्ही. डायरेक्ट पावसात एकदम कचाकच एकदम
सँडविच घेतलेला आम्ही.
तर कॅमेरा एकदम खतरनाक आवाज. पाऊस चालू झाला, आता काय करू आम्हाला काही कळलं नाही. एकदम
अरे 3-3 पासून लय भेटताय.
पॅक पॅक पॅक. मित्रांनो, ही जिंदगी जगून घ्या एकदा, वय गेलं का जिंदगी नाही भेटत, जिंदगी ना मिले दोबारा. गाणं आहे का? काय जिंदगी जगून घ्या. हे तीन फ्रेंड एक बाईक जगून घ्या. जोरात काय झाला, भिजवला भिजवला सगळा भिजवला, काही सगळा काही सगळा भिजवला.
लागले कोणते तरी.
गाईज, एकदम कचाकच पाऊस पडलाय, कचाकच एकदम.
असलं नाही ते गाडीत.
गाईज, पाऊस पडायला लागलाय जाम एकदम. बाबू चालला रोड बघा कसा गाईज, आमची गाडी बघा कशी आहे गाईज, आम्ही पडू पण शकतो गाईज.
सर्रे लसण्या.
गाईज, ऑटो बसलो आम्ही गाईज. मित्रांनो, हे बघा मस्त सामान बिमान आणलं एकदम कचाकच. आता आम्ही चाललो एक मित्रांनो, मस्त थम्सअप बिसलरी सगळा आणलाय. सँडविच खालो गाईज, गाईज सँडविच खालो हल्दी हल्दी गाईज, हल्दी हल्दी सँडविच खालो गाईज, हल्दी हल्दी सँडविच खालो.
चटणी दे रे.
गाइस, सैंडविच के ऊपर ये चटनी भी डाल दो मसाले की गाइस.
काय झालं, चटणी कशी दिली?
आई भी घालो गाइस, गाइस चटनी घालो गाइस.
तुला शिवाय बंद नाही करायचं का? बास नाही बोल पडलं ना त्या दिवशी.
गाइस चटनी घालो गाइस. गाइस थम्सअप भी पी लो गाइस, गाइस पानी भी पी लो गाइस, गाइस सब खा लो गाइस, लेकिन सब मत खाओ गाइस, सब खाओ गाइस.
Vlog टाकायला निघले ना wanted बघतोय का?
याला
ए धर रे या ढाकण.
तर मित्रांनो, थांब ना, मला प्यायचे, थांब ना, काढ ना त्या, काढ ना कान.
गेम खेळून घ्या हे बरं गेम. तुला प्यायचं काय? पे ना मग.
नालेक.
दर नको शिरकू चिराशे खाली.
अरे मला प्यायचे द्या ए.
थांब ना मग गाडी काढते ना.
तर मित्रांनो, आम्ही काय बोलत होतो, तर मित्रांनो आता आपला मस्त सँडविच विंडविच खाऊन झालाय, तर मस्त थम्सअप बिमसम घेतले प्यायला. तर मित्रांनी मस्त खाऊन बिमसम झालाय. आता किती वाजले भाऊ?
हा 3:30.
किती वाजले तर? 3:30 वाजतात काही. तर वाजले एक ॲक्च्युली 4:30 वाजले, 3:30.
दे इकडे थंड जरा.
तर मी काय बोलतो, मला माझा कलर नाही, मला थंडा प्यायला पण भेटत नाही कधी बसून. कधी यांनी माझ्या हातात बाटली दिली, आता यांनी मला हातात थंडा घेतला.
तो काळू काळू
आता यो गाडी घेऊन चालला, तर काय करू आता मी? काजू बिजू एकदम कचा कच
हो, तो हातात खुर्शील बघ, तो बघ, तो बघ, तो हातात खुर्शील दिसला का? कोपऱ्यावर बघ ना,
बरं बाजू.
पावन जेव काय.
तो बघ कोपऱ्यावर.
मस्त आहे.
तर मित्रांनो, आता आमचा गोरखगडला जायचा प्लॅन चालू आहे. या रविवारी जर गेलो तर ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करू, कारण पावसाळा आहे ना, आपला फोन वॉटरप्रूफ नाही आहे, त्यामुळं
थोडा पाय ये.
बस ना तिच्या.
बघू काय
अरे ही तो
भारी आहे ना बाबा, पाय ठेवायला.
मित्रा दे मला, दे दे खोलून दे, दे खोलून दे दे.
इकडे क्लोज पोझिशनला आहे. आम्हाला ठेव रे थोडा.
तुलाच आणलाय.
तुला होतो वरचा बघ किती भारी आहे तो बघ, होतो वरचा गोलपटीत
ए अरे आखी सरळ होते गाडी हर्षल.
तर मित्रांनो, कोको कोला पाहिजे असं काही नशिबात भेटली काय द्या, त्या ब्लर करायला लागेल.
जाईल तो. दिसतंय का होतो बघ ना वरचा. होतो गोलपट नाही इथं.
तुला बिघडला.
क्वालिटी कशी आहे?
एक नंबर हो, एकदम बोचा पाठवतो क्वालिटी एकदम, म्हणजे आता कसा पापडा रे क्वालिटी म्हणजे एकदम क्लासच क्वालिटी होईल.
क्वालिटी एक नंबर आहे.
एक नंबर क्वालिटी काय डायरेक्ट कशाला खवखवला एकदम एकदम दणदणा माणूस क्वालिटी.
हॅलो हॅलो हॅलो,
बाबा क्वालिटी कशी आहे? बाबा बाबा क्वालिटी कशी आहे?
बोल ना.
बाबा क्वालिटी कशी आहे? क्वालिटी कशी बाबा?
टाकले बाबा
क्वालिटी सांग पहिले.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
काही तिथं आम्ही डावरत होतो नाही, कारण आम्ही पाणी वाचवती चालू रे, बंद करो गेम.
नाही घरी. हो पेपर होता ना.
काही डावरत होतो नाही. याला विचारते क्वालिटी कशी भाई? तो मध्ये एकदम क्वालिटी आहे.
मम्मी मी तर
ए बाबाला विचारू दे आपण क्वालिटी कशी, क्वालिटी कशी बाबा?
पारण्यात आलोय.
बाबा क्वालिटी कशी एकदम दणदणीत खवखवला का कशाला? काही क्वालिटी एक नंबर आहे.
आई पोर आहे.
त्या पोराने अशी क्वालिटी इकडे या काही तर क्वालिटी एक नंबर आहे, आपल्याला माहिती आहे काय.
कुठं कुठं
तिकडे बघा एकदम खवखवणारे क्वालिटी, क्वालिटीला फेकून सोडतो आपण.
उद्या लागेल ना मम्मी मला बघू द्या ना.
आणि तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करा.
अरे फोन बोलतो ना, तो फोन बोलतो ना.
लय मान तुम्हाला.
हा
गाईज 2 मिनिटात भेटतो, त्याचा फोन बोलून होते 2 मिनिटात नंतर.
हो
तर मित्रांनो, गोलिकेत विचार असा आहे की आता वाजले एक कोण 4:45 4:30 काहीतरी वाजलेत. तर मित्रांनो विचार असा आहे की वय जगून घ्या मित्रांच्या सोबत, परत नाही आजी जिंदगी. मोठ्या दाडानंतर आपल्या करतो अशी परत नाही आजी जिंदगी. हे बघ कसे कसे यायलेत बघा, कसे यायलेत बघा, कसे यायलेत बघा. पाऊस कंटिन्यू, पाऊस एकदम खतरनाक कंटिन्यू गाईस पाऊस. गाईस तिथं आम्ही पडलो एकदम, म्हणजे पडलो नाही, गाडी स्लिप झाली.
पाहिलं
तर आपल्या या ब्लॉगमध्ये असं एकदम साधं सिम्पल ब्लॉग होता, मस्ती होती थोडी आलो गे. तर या ब्लॉगमध्ये एवढंच होतं. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला, आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही आमच्या ब्लॉग जर रिलेट करत असाल तर तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा आणि त्यांना बघायला लावा, बघा बाबांनो आपल्यासारखी लाईफ जगतात आणि तुमच्यासोबत दाखवतात. असा छोटासा एक प्रयत्न. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच ब्लॉग आपल्या चॅनलला येत असतात, त्यामुळे सबस्क्राईब करायला काही विसरू नका. आम्ही पडायच्या बेतात परत एकदा पडू शकतो. पीस, शांत राहा, खुश राहा मित्रांसोबत. यही उमर है, लेकर लेकर तिथे मिस्टेक.
ते पण बरं स्लिप.